अरे भावा, पोलीस भरतीच्या तयारीला सुरुवात केली आणि पोलीस भरतीमध्ये नेमके डॉक्युमेंट कोणते लागतात हेच माहिती नाही, तर पोलीस भरतीचा फायदाच काय? विषय काय माहिती का, की पोलीस भरतीमध्ये आपण 3-4 वर्ष लगातार मेहनत केली आणि नेमके आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट, फक्त एक डॉक्युमेंट नाही राहिलं तर एका डॉक्युमेंटमुळे आपल्याला भरतीमधून बाहेर व्हावं लागतं. म्हणून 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 नेमकी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागतील व्हिडिओ पाहून घ्या. 5 मिनिटाचा व्हिडिओ फक्त बाई, 3-4 वर्षाची मेहनत वाया नाही घालवायची. ओके, कळलं? ठीक आहे, डायरेक्ट मुद्द्याकडे येऊया. आता डॉक्युमेंट एवढं महत्त्वाचं काय तुम्हाला सांगतो, म्हणजे माझ्यासोबतचा विषय सांगतो, जे की माझ्यासोबत होतं शिकायला, सगळं झालं, सगळे तयारी बियारी केली, सगळं पेपर दिलं, सॉरी ग्राउंड दिला, पेपर दिला. जेव्हा फायनल डॉक्युमेंट चेकिंगचा विषय आला, नंतर कळालं की नॉन क्रिमिनलच नव्हतं. तर 2019च्या भरतीमध्ये तुम्ही बघून घ्यायचं कित्येक पोरं फक्त फक्त नॉन क्रिमिनलमुळे बाहेर झालेत. तर डॉक्युमेंट या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. तर नेमके डॉक्युमेंट कोणते कोणते, आता कसं आहे, भरती आता येणारच आहे, तर भरती येण्याच्या अगोदर आपल्याला आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवलेले पाहिजे, सेफमध्ये राहायचं. तर आत्ताच डॉक्युमेंट काढून घ्या, नंतर ॲड पडल्यावरती मागडी येणे ते रडत नाही बसायचं. ओके, चला जाऊ इकडं. ओके, आता सुरुवात करूयात. सगळ्यात पहिली गोष्ट ना या ठिकाणी फर्स्ट कलर कोणता घेऊ, ब्लॅक. ओके ओके ओके, सगळ्यात पहिले जे ना या ठिकाणी तुम्हाला यांना आपण डॉक्युमेंटमध्ये कन्सिडर नाही करू शकत, पण ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहिजेत. सगळ्यात मेन म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर 2 नंबरचा तुमचा email ID, mobile number, email ID हे तुमचे परमनंट पाहिजे, हे तुमचे नेहमी चालू असणारे पाहिजे. हे काय तुमचे नेहमी चालू असणार पाहिजे. विषय काय होतो माहिती आहे का, आपण ज्यावेळेस फॉर्म भरायचा वेळेस जातो तिथं काय करतो, काय मला आपल्या नंबरवरती OTP येत नाही, मित्राचा दे, पप्पाचा दे, मम्मीचा दे. आणि नंतर मग ज्यावेळेस सपोज पेपर वगैरे होण्यासाठी डिले झाला, नंतर ज्यावेळेस आपण ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला जातो ना, नंतर कळतं की आपल्याला आपण कोणता नंबर दिला होता आपल्याला ते लक्षात राहत नाही. म्हणून फॉर्म भरायला गेले ना, आपण कोणता मोबाईल नंबर कोणची ईमेल ID दिली ना, हे या ठिकाणी अगोदर नोट करून ठेवायचं. ओके, झालं. आता 2 नंबरला घेऊया. 2 नंबरला आपण आपल्या ओळखपत्रामध्ये. ओके, या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात पहिले लागेल ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. ओके, झालं. आता येऊया आपण आपल्या शैक्षणिक कागदपत्रावरती. आता शैक्षणिक कागदपत्रात आपण सुरुवात बघा कशी होते. आता तो 3 नंबर आहे तुमचं 10वी 12वीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. ओके, मी ते करतो 10वी आणि बारावीचं काय बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट दोघे, बोर्ड सर्टिफिकेट आणि ओके. सो 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट या ठिकाणी कंपल्सरी असणं गरजेचं असतं. भाई लागतंच ते, ऑप्शन नाहीये, लागतं म्हणजे लागतं, संपला विषय. ओके. आणि त्याच्यानंतर सपोज 4 नंबरला घेऊया. आता तुमचं उच्च शिक्षण झालेलं असेल तर उच्च शिक्षणाचे कागदपत्र, जसं की माझं ग्रॅज्युएशन झालं होतं तर माझ्याकडे ग्रॅज्युएशनचे कागदपत्र होते. ओके. उच्च शिक्षण असल्यास तुमचं म्हणजे जे काही डिप्लोमा वगैरे जे काही झालेलं असेल तर त्याचे कागदपत्र या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता हे झालं शिक्षण. आता ते 4 नंबरला येतं तुमचं ते म्हणजे सॉरी 5 नंबर येईल नाही तर सो 5 नंबरला येतं तुमचं शाळा सोडण्याचा दाखला. शाळा सोडण्याचा दाखला या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी. आता बऱ्याच होतं का माहिती का, आपण पोलीस भरती करत असतो आणि सोबत आपलं शिक्षणही चालू असतं. मग त्यावेळेस होतं का माहिती का, जो की आपल्या शाळा सोडण्याचा दाखला आहे ना तो आपला जमा असतो, आपल्या इथं कॉलेजमध्ये आपला जमा असतो. मग त्यावेळेस काय करायचं तुम्हाला, सपोज तुमच्याकडे शाळा सोडण्याचा दाखला नसेल तर हे म्हणतात राव, काय म्हणतात बरंच काय म्हणतात हे ॲफिड नाही रे, बोनाफाईड, बोनाफाईड, बोनाफाईड म्हणतात त्याला I think हो.
ते आता पॉवर विचारावं लागेल अहो. हा, तेच करवा माझा अंदाज. हा चालेल. हा विचारते, हो हो विचारते.
आता त्याला काय म्हणतात तो शब्द मला आठवून नाही राहिला. म्हणजे ते विषय असा आहे ना की तुम्ही ह्या शाळेमध्ये शिकतायत असं शाळेकडून ते प्रमाणपत्र भेटतं, सो तुम्ही ते बी देऊ शकतात. म्हणजे याचा अर्थ तुमचा जो काही शाळा सोडून दाखला आहे तो आपल्या कॉलेजमध्ये जमा आहे असं त्याच्यावरून सिद्ध होतं. ओके. त्याच्यानंतर 6 नंबरला घेऊया आपण आपला जन्म दाखला. ओके. त्याच्यानंतर 7 नंबरला घेऊया आपण. आता हे झालं, आता घेऊया आपण आपले ते मेन जातीचे प्रमाणपत्र. आता त्याच्यामध्ये बघा तुम्हाला काय काय लागतं. त्या प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला 1 नंबरला लागतं ते म्हणजे जातीचा दाखला. त्याच्यानंतर 2 नंबरला या ठिकाणी तुम्हाला लागतं नॉन क्रिमिलेयर.
त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 3 नंबरला लागतं तुमचं अधिवास प्रमाणपत्र, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल डोमासाईल. अजून काही 4 नंबरला काय विषय होता? जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल डोमासाईल, जातीचा caste certificate, non criminal domicile.
ज्या व्यक्ती वह व्यक्ती उत्तर देत नाही.
4 नंबरला काय विषय होता?
नंतर प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं.
डोमासाईल.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The person you are calling is not answering. Please try later.
अजून एक प्रमाणपत्र आहे ते आठवण राहिलं. नॉन क्रिमिनल अधिवास प्रमाणपत्र, जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, डोमासाईल, नॅशनल. हां, आणि 4 नंबरला लागतं तुम्हाला नॅशनॅलिटी. ओके, हे झाले तुमचे त्याबद्दल. आता हे झालं आणि सपोज आता एवढे झाले. आता याच्यानंतर तुम्हाला जर तुम्ही चालक पदासाठी फॉर्म भरत आहात तर तुम्हाला 8 नंबरला या ठिकाणी लागतं ते म्हणजे तुमचं लायसन्स. लायसन्स कोणतं? तुमच्याकडे LMV असलं तरी चालतं किंवा LMV-TR हे असलं तरी चालतं. एवढे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी असणं गरजेचे आहे. आता जे काही असे डॉक्युमेंट्स आहेत जे लागतात पण ते तुमच्याकडे नसले तरी चालते. उदाहरणार्थ कोणते कोणते डॉक्युमेंट्स, जसं की MSCIT. हे बघा, MSCIT तुमच्याकडे आत्ता नसली तरी चालेल, ते तुम्ही भरती झाल्याच्या नंतर सुद्धा देऊ शकता. So nothing important. आणि त्याच्यानंतर येतो तुमचं हे कास्ट व्हॅलिडिटी. सो बऱ्याच लोकांना कास्ट व्हॅलिडिटी लागते, तुमच्याकडे असली तरी काही हरकत नाही आणि नसली तरी काही हरकत नाही, भरती झाल्यानंतर तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर अजून काय आहे, बस एवढे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी भरपूर झाले, खतम कार्यक्रम. बाकी तिथे पासपोर्ट साईज फोटो वगैरे ते त्या गोष्टी लागतात ते काही विशेष नाही. बस एवढे हे जे काही तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेत हे या ठिकाणी तुमचे असणं गरजेचे आहेत. आणि हा, बऱ्याच लोकांचा प्रश्न या ठिकाणी असा असतो की सर ॲफिडेविट, सॉरी आपलं माझं कागदपत्रामध्ये नाव चुकलं, हे झालं त्याचं, तर त्याच्यासाठी काय करायचं, तहसील कार्यालयात जायचं, तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्याबद्दल ॲफिडेविट करून घ्यायचा. So no problem. Okay, त्यानंतर अजून एक प्रश्न होतो की सर कास्ट काय विषय होता, हां, हे जातीचे प्रमाणपत्र कोणाला लागतात आणि कोणाला नाही लागतात हा विषय होता. आता हे बघा, OBC, त्याच्यानंतर म्हणजे ज्या काही मागासवर्गीय जाती आहेत त्या प्रत्येकाला हे कास्ट सर्टिफिकेट लागत असतं. ओके, झालं, बस एवढाच विषय, बाकीचे बस एवढं काही नाही, एवढं राहू द्या. कसं आहे, आणि हे जे डॉक्युमेंट सांगितलं तुम्हाला हे डॉक्युमेंट्स ॲड येण्याच्या अगोदर काढून ठेवा. विषय काय होतो माहिती आहे का, आपण म्हणतो अरे नाही रे भरती यायला टाईम आहे वगैरे, नंतर पाहू हे ते, नंतर जेव्हा येईल निघून जाईल काही समजत नाही, म्हणून आत्ताच काढून ठेवा, वेळ आहे त्याच्यामुळे वेळेवर काहीच होत नसतं. बाकी काही नाही, संपला व्हिडिओ.